नमस्कार. अद्वैतवरती शालिनीने खूपच घाणेरडे आरोप केलेले असतात. तिने विनयभंगाचे आरोप अद्वैतवरती लावलेले असतात. त्यामुळे अद्वैत खूपच घाबरलेला असतो, पण कला मात्र अद्वैतच्या पाठीशी ठामपणे उभी असते. कला अद्वैतला म्हणते, अद्वैत तुला घाबरायची गरज नाही, मी तुझ्या पाठीशी ठामपणे उभी आहे. आपण पोलीस स्टेशनला आलोय, सगळ्या गोष्टींची काहीतरी आता सगळ्या गोष्टी क्लिअर होतील अशी आशा धरूया. तुला काळजी करायची गरज नाही अद्वैत, मी आहे ना तुझ्यासोबत. तेवढ्यात मात्र कला इन्स्पेक्टर साहेबांना बोलते, इन्स्पेक्टर साहेब मी तुम्हाला सांगितलं होतं ना त्या गावातल्या लोकांना सुद्धा बोलवा, तुम्ही बोलवलं नाहीत का? तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हो आलेत ती गावातली लोक. आणि ती गावातली लोक येताच जेव्हा त्या मुलीला पाहतात तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब त्या गावातल्या लोकांना विचारतात, तुमच्या गावातली ही मुलगी आहे, मग हिने अद्वैतरावांवरती असे असे घाणेरडे आरोप केलेत. तेव्हा लगेच त्यातील एक बाई बोलते, अहो ही आमच्या गावातील मुलगीच नाही, हिला आम्ही ओळखत सुद्धा नाही. हे ऐकून मात्र सगळ्यांना धक्काच बसलेला असतो. त्याच वेळेला इन्स्पेक्टर साहेब अद्वैत आणि शालिनीचा फोटो चांगलाच बघत असतात. तो नीट बघत असताना इन्स्पेक्टर साहेब शालिनीला बोलतात, अहो हा फोटो बघताना तर असं वाटतंय की तुम्ही त्यांना विरोध सुद्धा करत नाही आहात, तुम्ही सुद्धा त्यामध्ये सामील आहात असंच वाटतंय. त्याच वेळेला कला म्हणते, खरं सांगायचं तर हे फोटो कुणी काढले? त्या दिवशी तिथे एक फोटोग्राफर होता, त्यांनीच. प्लीज काकू तुम्ही नंबर देता का, त्याला इकडे बोलवून घ्या. आणि तेव्हा त्या फोटोग्राफरला तिथे बोलावण्यात आलेलं असतं. जेव्हा तो फोटोग्राफर तिथे येतो तेव्हा मात्र कला त्या फोटोग्राफरकडे बोट दाखवत म्हणते, या फोटोग्राफरला पहिल्यांदा अटक करा. या फोटोग्राफरला पहिल्यांदा अटक केल्यानंतर याला पोलिसी हिसका दाखवा, मग बघा कसं अगदी पोपटासारखा चुरूचुरू बोलतोय ते. हे ऐकून मात्र शालिनी खूपच घाबरते. शालिनीला खूपच मोठा धक्का बसतो. शालिनी मोठमोठ्याने ओरडत असते. ती म्हणत असते, तुम्ही असं करू शकत नाही, त्याला अटक करू शकत नाही, तुम्ही प्लीज त्याला अटक करू नका, तुम्हाला त्याला अटक करायची काही एक गरज नाही. तेव्हा लगेच कला म्हणते, तू गप्प बस, तुला मध्ये मध्ये बोलायची काही एक गरज नाही, जे होईल ते होईल, पण तुला याच्यामध्ये जर का काही बोललीस तर तुला जेलमध्ये टाकण्यात येईल. तेवढ्यात इन्स्पेक्टर साहेब हवालदारला सांगतात, हवालदार प्लीज त्याला अटक करा, त्याला आतमध्ये घ्या. तेव्हा हवालदार त्याला घ्यायला जातात. तेव्हा लगेच तो बोलतो, अहो नका नका, मला मारू नका, अहो तुम्ही मला कशाला मारताय, सोडा मला.
तेव्हा लगेच शालिनी बोलते, अहो सोडा त्याला. तेव्हा तो बोलतो, मी तुम्हाला सर्व काही सांगतो, पण प्लीज मला अटक वगैरे करू नका. त्याच वेळेला शालिनी खूपच घाबरते आणि तो फोटोग्राफर म्हणतो, मी हिचा खरं तर प्रियकर, खरं सांगायचं तर आमचं एकमेकांवरती खूप प्रेम आहे, पण आमची परिस्थिती नसल्यामुळे आम्हाला लग्नच करता येत नाही आणि काही झालं तरी आई वडिलांनी हिच्याकडे पैसे मागितलेत. जोपर्यंत ही आई वडिलांना पैसे देत नाही तोपर्यंत आम्ही लग्न करू शकत नाही, म्हणून हे सर्व करावं लागलं. प्लीज समजून घ्या तुम्ही. तेव्हा मात्र कला शालिनी जवळ जाते आणि शालिनीच्या एक सनसनीत कानाखाली मारते आणि शालिनीला बोलते, बस झालं, आता मला तुझं काही ऐकायचं नाही. अगं स्वतःचं लग्न ठरवण्यासाठी तू माझ्या नवऱ्याचा बळी देत होतीस, तू माझ्या नवऱ्याला नको त्या आरोपामध्ये अटकवत होतीस. अगं लाज कशी वाटली नाही तुला? माझा नवरा काय रस्त्यावर पडलेला आहे का कुणी यावं आणि आरोप करावे? अगं तू अद्वैत चांदेकर या भल्या माणसावरती आरोप केलेस, तेही विनयभंगाचे. माझ्या नवऱ्याला माझ्यापेक्षा जास्त कोणीच ओळखत नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, तुला सोडणार नाही मी. इन्स्पेक्टर साहेब, हिला आतमध्ये घ्या आणि हिला चांगली शिक्षा होऊ द्या. तेव्हा लगेच शालिनी कलाचे पाय धरते आणि शालिनी कलाला म्हणते, सॉरी ताई, मला माफ करा, माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं, पण काय करणार, पैशामुळे मला हे सर्व करावं लागलं ताई. पण ताई प्लीज प्लीज मला माफ करा, माझं चुकलंय. तेव्हा मोठ्यानी अद्वैत बोलतो, बस झालं. त्याच वेळेला लगेच सरोज म्हणते, बस कसं झालं, माझ्या मुलावरती आरोप केलेत, आता मात्र या मुलीला शिक्षा होणारच. काही झालं तरी या मुलीला शिक्षा झाल्याशिवाय मी हिला सोडणार नाही. तेव्हा लगेच अद्वैत म्हणतो, आई जाऊ देत, प्रत्येकाची परिस्थिती असते, त्या परिस्थितीमुळे प्रत्येकाला असे कामधंदे करावे लागतात, आई सोड विषय. तेव्हा लगेच कला म्हणते, बघितलंस माझा नवरा किती भला आहे आणि त्या देव माणसावरती तू आरोप करत होतेस, त्या देव माणसावरती तू नाही नाही ते आरोप लावलेस, लाज वाटली नाही तुला? तेव्हा लगेच शालिनी अद्वैतचे पाय धरते आणि अद्वैतला बोलते, अद्वैत साहेब मला खरंच माफ करा, काय करणार, पैशासाठी हे सर्व करावं लागत होतं, पण खरंच सांगते मला तुम्हाला फसवायचं नव्हतं. तेव्हा कला म्हणते, फसवायचं नव्हतं, कळतंय का तू काय बोलतेस ते? अगं तुझ्यामुळे माझ्या नवऱ्याला जेलमध्ये जावं लागलं असतं. तुला काय वाटलं तू जेलमध्ये टाकशील आणि मी शांतपणे बघत बसेन? तर तसं होणार नाही. तेव्हा लगेच शालिनी म्हणते, मला माफ करा, माझं चुकलं. हवं तर मी तुमच्या सर्वांची माफी मागायला तयार आहे, मीडियासमोर सुद्धा कबूल करायला तयार आहे. प्लीज प्लीज तुम्ही मला माफ करा. तेव्हा लगेच कला म्हणते, अद्वैत जाऊ देत, तसंही या मुलीवरती आरोप करून काय उपयोग आहे? मुलींना सध्या समजत नाही त्या काय वागतायत त्या. अगं पैशासाठी एवढ्या खालच्या थराला जाण्यापेक्षा तू जर का अद्वैतकडे आली असतीस आणि अद्वैतला बोलली असतीस की साहेब मला एखादा जॉब द्या, नोकरी द्या, तर अद्वैतनी तुझ्यावरती दया दाखवून तुला नोकरी दिली असती, तुझ्या पाठीशी ठामपणे उभा राहिला असता. पण तू मात्र त्याच्यावरती घाणेरडे गलिच्छ आरोप केलेस. आता मात्र मी तुला सोडणार नाही. आता मात्र तुला तुझी लायकी समजलीच पाहिजे. तुला इथून तर मी सोडवेनच, पण बाहेर मात्र तुला सर्वांच्या समोर नाक रगडून अद्वैतची माफी मागावी लागेल. तेव्हा लगेच शालिनी बोलते, हो तुम्ही सांगाल ते मी करेन. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की खूपच अस्वस्थता आबांमध्ये असते. आबा म्हणत असतात, घरावरती एक ना एक संकट येतायतच. इकडे मात्र रोहिणीचं नाव शालिनीने घेतलेलं असतं आणि रोहिणीचं नाव घेतल्यानंतर सरोजला खूपच राग येतो. त्याच वेळेला कला रोहिणीचं नाव घेतल्यानंतर सरोजला म्हणते, बघितलं मॅडम, आपल्याच घरातली माणसं आपल्या जीवावरती उठलेत, आपल्याच प्रतिष्ठेला काळीमा फासायची कामं करतायत. आता रोहिणी आत्यांचंच घ्या ना, त्या जे काही वागतायत ते खूपच चुकीचं वागतायत, पण त्यांना मात्र त्यांची लायकी आता दाखवायला पाहिजे आणि हे काम तुम्ही चोख कराल असं मला वाटतं. तेव्हा लगेच सरोज म्हणते, तू काळजीच करू नकोस, माझ्या मुलाच्या वाटेला जायचा प्रयत्न केला ना या बाईने, आता तिची काय अवस्था करते ना ती तू बघ. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी सरोज रोहिणीला घराबाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.